लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिवसेनेकडून हेमंत गोडसे यांना नाशिकमधून उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे आता नाशिकचा सस्पेन्स संपलाय. गेल्या अनेक दिवसापासून नाशिकच्या जागेवरून महायुतीमध्ये प्रचंड घोळ होता आणि आज अखेर हेमंत गोडसे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. शिवसेनेनं अधिकृतपणे याची घोषणा केली आहे. नाशिकची जागा कुणाकडे जाणार याबाबत तर्कवितर्क लावले जात होते. काही दिवसांपूर्वी या जागेसाठी राष्ट्रवादी congress अजित पवार गटाच्या chhgan bhujbal यांच्या नावाची जोरदार चर्चा होती, पण त्यांनी आपण माघार घेत असल्याचं जाहीर केलं होतं. उमेदवारी जाहीर करण्यास वेळ होत असल्यानं हा निर्णय घेतल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं. तर हेमंत गोडसे यांनी उमेदवारी मिळावी यासाठी जोर लावलेला होता. नाशिकमधील भाजपच्या काही नेत्यांनी त्यांच्या नावाला विरोध केलेला होता. मात्र स्थानिक नेत्यांचा विरोध झुगारून गोडसे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.